मतदारसंघाला माहिती आहे की मी पंचवीस वर्ष झाले राजकारणात आलो. मी प्रत्येक दिवशी इलेक्शन मोडमध्ये राहतो, मी not reachable कधीच नसतो. त्याच्यामुळे आजच्या या युवा शेतकरी मेळाव्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आदरणीय रावसाहेब पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय गणेश पाटील, भारतीय जनता पक्षाचे नेते, आपल्या गटाचे जिल्हा परिषदेचे सदस्य ज्यांनी पक्ष वाढवण्यासाठी प्रचंड मेहनत घेऊन यशस्वी झाले असे आमचे मित्र आदरणीय मधुभाऊ काटे, मंचावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय प्रगतशील शेतकरी, शिवसेनेचे शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष आदरणीय सुनील भाऊ पाटील, शेतकरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व सन्माननीय संचालक, शिवसेनेचे तालुका प्रमुख विनोद तावडे, दुसरे तालुका प्रमुख राजेंद्रजी पाटील, आमचे प्रवीण भाऊ फक्त सूत्रसंचालन करत राहतात, त्याच्यामुळे त्यांचं नाव राहून जातं, परंतु त्यांना देखील शिवशक्ती आणि भीमशक्तीचं जिल्हाध्यक्षपद या ठिकाणी आपण दिलेलं आहे. असे आमचे मित्र आदरणीय प्रवीण भाऊ, सर्व सन्मान्य व्यासपीठ, परवाच शिवसेनेमध्ये ज्यांनी प्रवेश केला असे आदरणीय आमचे मालकर दादा आणि समोर मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व युवा शेतकरी बांधव, कारण एक टोपी जर का सोडली तर मला वाटतं सगळेच युवा शेतकरी आहेत, असे टोपीवाले आबा आणि सर्व युवा शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, पहिल्यांदा मी तुमचं सगळ्यांचं या युवा शेतकरी मेळाव्यामध्ये मनापासून स्वागत करतो. आपण मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो. बांधवांनो, मी गेल्या पंचवीस वर्षापासून राजकारणामध्ये आहे. राजकारणाचे मेळावे घेतले तर हजारोच्या संख्येने आम्हाला त्या ठिकाणी उपस्थिती दिसते, परंतु मी अनेक वेळा शेतकरी मेळावे घेण्याचा प्रयत्न केला, पण त्या शेतकरी मेळाव्यामध्ये शेकड्यात संख्या असते, मग कुठे शंभर असतील, दोनशे असतील, पाचशे असतील. खरं म्हणजे जी खरी आपली उपजीविका आहे, ज्याच्यामुळे आमचा उदरनिर्वाह आहे, त्या गोष्टीसाठीच आमची अनुपस्थिती असते. हे दुर्दैवाने मला गेल्या पंचवीस वर्षापासून या ठिकाणी पाहायला मिळालं. आणि जे गेल्या अनेक वर्षापासून आपण पाहतोय, की आज मला वाटतं दहा वर्ष जर का आपण मागे गेलो आणि दहा वर्ष मागे जाऊन आपण एकदा आत्मपरीक्षण करा, दहा वर्षापूर्वी आमच्या विहिरीच्या पाण्याची परिस्थिती काय होती, दहा वर्षापूर्वी आमच्या गावाला येणाऱ्या रस्त्याची परिस्थिती काय होती, दहा वर्षापूर्वी आमच्या शेतात जाणाऱ्या रस्त्याची परिस्थिती काय होती, दहा वर्षापूर्वी आमच्या विजेची परिस्थिती काय होती, हा सगळा विचार जर का केला आणि आज आमची परिस्थिती काय आहे जर याच्यावर येऊन ठेपलो तर मला वाटतं दहा वर्षापूर्वीचं हे सगळं डोळ्यासमोर आणल्यानंतर इथे उपस्थित असलेला प्रत्येक युवा शेतकरी अतिशय अभिमानाने आणि सन्मानाने सांगेल की दहा वर्षापूर्वीची असलेली परिस्थितीपेक्षा आज नव्वद टक्के परिस्थिती या तिघही गोष्टींमध्ये चांगली झाली असं तो अभिमानाने सांगेल, इतका मला आत्मविश्वास आहे. मग आम्ही हे दहा वर्षापूर्वी ऐकू शकत होतो की आमच्याकडे पाणी नाही, आमच्याकडे रस्ता नाही, आमच्याकडे वीज नाही, म्हणून आमचा शेतकरी हतबल आहे. पण दहा वर्षानंतर आजपर्यंत हे जर का आमच्याकडे सगळं उपलब्ध असेल तरी सुद्धा आमचा युवक शेतकरी हा शेताकडे का वळत नाही हा प्रश्न अनेक दिवसापासून मला भेडसावत होता. आणि म्हणून मी हा प्रयत्न करतोय की गेल्या अनेक वर्षापासून आज जो काही आमचा हा युवक शेतकरी आहे की याला पहिल्यांदा आज काय पेरा, काय टाका, कोणतं खत टाका आणि किती गड्ड खदा याच्यावर मार्गदर्शन करण्यासाठी इथला एकही युवक तुम्हाला आलेला नाही. इथे कुठलाही शेतीतला तज्ञ व्यक्तीला इथे आणलेलं नाही. इथे व्यासपीठावर बसलेले तुमच्या शेजारचे, तुमच्या तालुक्याचे, आपल्या गावातले असे युवक शेतकऱ्यांना आपण पाचारण केलेलं आहे. याचं एकमेव कारण की आम्हाला पहिल्यांदा हा प्रयत्न करायचा आहे की युवकांना की जो दिशाहीन झालेला आहे, तुझं आहे तुझं पाशी पण जागा भुललाशी, तुझ्याकडे सगळं आहे पण तू हे सगळं सोडून दिशाहीन होऊन कुठेतरी दहा वीस हजाराची नोकरी शोधत फिरतोय आणि याच्यातच तुझी दिशा चुकलेली आहे. त्याच्यामुळे तुला पहिल्यांदा शेताकडे वळायचं आहे का, इथून मला सुरुवात करायची आहे की मला या युवकाला शेतीकडे वळवता येईल का. त्याची अशी परिस्थिती झाली आहे की तो शेतात ग्रॅज्युएट झाला, डबल ग्रॅज्युएट झाला, अनेक प्रकारच्या डिग्र्या घेतल्या, पण त्या डिग्र्या घेतल्याच्या नंतर त्याच्या अंगातून सगळं शेतातलं काम निघून गेलं. त्याला आता डाग पडला तरी लाज वाटते, अशी परिस्थिती आमच्या युवकांमध्ये निर्माण झाली.
आणि म्हणून पहिल्यांदा आम्हाला इथून सुरुवात करायची आहे. इथे बसलेला आलेला प्रत्येक व्यक्ती याला मला वाटतं राहुल नाना, सुनील पाटील, मयूर दादा, आमचे स्वप्नील भाऊ या सगळ्या लोकांनी फोन करून जमवलेले ह्या गटातले हे शेतकरी आहेत. याचा अर्थ असा आहे की तुम्ही सगळेजण शेतीशी निगडीत आहात. सगळे म्हणजे थोडेफार असतील दोन पाच टक्के आमच्यासारखे, पण जवळपास नव्वद टक्के इथं उपस्थित असलेले प्रत्येक जण शेतीत मेहनत करून इतर उद्योग करणार आहे. बाकी शंभर टक्के हा शेतीशी निगडीत असलेला आहे, या ठिकाणी आलेला व्यक्ती आहे. माझी तुम्हाला या निमित्तानं विनंती आहे की आम्ही आजपासून हे फक्त हा मेळावा झाला, तुम्हाला बोलवलं, आम्हाला अपेक्षित फक्त दोनशेच लोक होते की आपल्याला दोनशे तरुणांना, तरुण शेतकऱ्यांना या ठिकाणी बोलवायचं, त्यांच्याशी फक्त गप्पा मारायच्या, हितगुज करायचं, शेतीवरच फक्त चर्चा करायची, इतर विषयांवर चर्चा करायची नाही, आपल्याला फक्त शेतीवर गप्पा मारायच्या. हा एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून बांधवांनो आपण या ठिकाणी आलो. मला वाटतं आज आम्ही उपस्थिती अपेक्षा केली होती दोनशे लोकांची, जमलेले पाच सहाशे दिसत आहे. ही आनंदाची गोष्ट आहे. मला आपल्याकडून आता फक्त एवढंच एक अपेक्षित आहे की ही मेळावा हा मेळावा झाल्याच्या नंतर जसं आता आपल्या राज्य सरकारने महाराजस्व अभियानाच्या माध्यमातून सुरुवात केली, महसूलच्या अधिकाऱ्यांना आणि सगळ्या विभागाच्या सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना केल्या की वर्षातून प्रत्येक जिल्हा परिषद गटात किमान चार वेळा महाराजस्व अभियान घेऊन आपल्या पीडित असलेल्या सगळ्या लोकांना प्रत्येक गोष्ट घरापर्यंत कशी पोहोचवता येईल, सरकार आपल्याला दारापर्यंत कसं नेता येईल, लोकप्रतिनिधी आपल्याला घराघरापर्यंत कसं पोहोचवता येईल, हा प्रयत्न आपल्या राज्य सरकारकडून होतोय, तो महाराजस्व अभियानातून होतोय. माझी सगळ्या शेतकरी बांधवांना या निमित्तानं विनंती आहे की आपल्याला इथून आता सुरुवात करायची आहे की आम्हाला आमच्या गावापर्यंत शेती आणि शेतीचं मार्गदर्शन कसं पोहोचवता येईल, या सगळ्या दिशाहीन झालेल्या युवकांना आपल्याला कशा पद्धतीने शेतीकडे वळवता येईल, काय काय नेमकं कशा करता आम्ही जातो शहरामध्ये तर नोकरीसाठी, आणि ती नोकरी का करतो तर छोकरीसाठी, याच्या पलीकडे दुसरा उद्योग नाही. पण फक्त तेवढ्यासाठी मी असे अनेक उदाहरणं पाहिले की तो फक्त मुलीसाठी आपली पन्नास एकर जमीन साडू सोडून मुंबई, पुणा, नाशिक, संभाजीनगरला जातोय, पंधरा वीस हजार रुपयाची नोकरी करतोय, लग्न झालं की त्याला परवडत नाही, तो बायकोला घेऊन घरी येतो, मग उपाध्या चालू होतो. मग नंतर उपाध्या लावून घेण्यापेक्षा जी फॅक्ट आहे तीच जर का आपण सांगितली आणि त्याच विषयावर जर का गेलो, आणि इथे तुम्ही जे लोकांना आपण उभं केलं, प्रवीण दादांनी इथं मार्गदर्शन केलं, म्हणजे केलं नाही पण त्यांची जर का मोसंबी आपण सगळ्यांनी पाहिली, करोडोत उत्पन्न काढताय, त्यांच्या कुटुंबातला कोणीच नोकरीचं नाव करणार नाही. मालकर दादांनी आंबा लावला, अडीच वर्षात पाच लाखाचं उत्पन्न काढलं, अख्खं कुटुंब शेतात जात आहे, एक सुंदर पद्धतीची त्या ठिकाणी व्यवस्था होते. आपल्याला आपले कोल्ह्याचे शेतकरी सेनेचे अशोक दादांनी या ठिकाणी मार्ग मार्गदर्शन केलं. सोळा लाख रुपयाचं उत्पन्न नऊ महिन्यात अकरा महिन्यात त्यांनी काढलं. इथे आमचे स्वप्नील दादा महाजन पहानचे, की ज्यांनी जो मृग घास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, की ज्यांनी आपण अर्ध्या लोकांनी तो मृग घास आपण पाहिला पण नसेल. अर्थात माझ्याकडे पण त्यांचा मृग घास आलेला आहे, माझ्याकडे पण आला आहे ना. मी त्यांची माझी जास्त ओळख नव्हती, पण मृग घास मात्र त्यांचा माझ्याकडे आलेला आहे, मी पण त्यांचा मृग घास घेतो. असे जर का तज्ञ शेतकरी, म्हणूनच मी म्हटलो की तुझं आहे तुझं पाशी पण जागा भुललाशी, आपली अशी परिस्थिती करून ठेवली की एका नुसतं एकमेव कारणाकरता, कशा करतात, तर छोकरी करतात. मग त्या मुली करता, लग्नाच्या मुलीसाठी आम्ही आमचं शिकलेलं पोरग हे रणे फिरवतोय आणि गावातलं अंगठे बहादूर मजुराकडून आमची सोन्यासारखी शेती त्या ठिकाणी करतोय. कशी काय प्रगती होऊ शकते हो? अरे आम्हाला हे डाग सोडा, मी तर असं म्हणतो ना, पूर्वी अशी होतीच परिस्थिती की एखादा नेहरू शर्ट घालून तो जेव्हा केळीचा डाग पडलेला अंगावरच्या कपड्याला, तो खरा लखपती शेतकरी समजला जायचा, त्याच्या अंगावर केळीच्या डागाची खून त्या कपड्यावर असायची. आम्हाला काय लाज वाटायची? आमची ती शेती आहे, आमच्या बापदादाचा तो अधिकार आहे, आमचा तो जन्मसिद्ध, आमचा तो व्यवसाय, परंपरागत तो व्यवसाय. अरे पूर्वी उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी म्हणून समजली जायची. आज उत्तम नोकरी, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ शेतीपर्यंत आम्ही पोहोचून गेलो. याला कोण जबाबदार आहे? तर आम्हीच. मधुभाऊंनी एक विषय सुंदर सांगितला की हे सगळं करून आजपर्यंत कुठलीही फार्मर प्रोड्युसर कंपनी आम्ही का करू शकलो नाही? माझी विनंती, आज आपण हा पहिला ट्रायल आहे, मी याच्यावरच पुढे जाणार आहे. माझी आपल्याला या निमित्तानं विनंती आहे, मी पंचवीस वर्ष झाले तेच ऐकतोय, स्वातंत्र्य मिळायला पंच्याहत्तर वर्ष झाले. आम्ही गावात गेलो की रस्ता, गटार, पाणी याच्या पलीकडे आमच्याकडे दुसऱ्या समस्या नसतात. पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य मिळून झालं, त्या समस्या आहेत त्या सुटतही राहतात आणि येतही राहतात, त्या आपण सोडवूही.
त्याला आपल्याला दुर्लक्ष करून चालणार नाही. परंतु आज मी आपल्याला सगळ्या तरुण मित्रांना या निमित्तानं विनंती करणार आहे की मी एका वेगळ्या अँगलने वेगळा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून बांधवांनो, हा जो दिशाहीन झालेला आमचा पन्नास एकर जमिनीचा शेतकऱ्यातला पोरगा, दहा एकर शेतीतला शेतकऱ्याचा पोरगा, हा जो काही दिशाहीन झालेला आहे, जो माझ्या नोकरीसाठी रनेभरे फिरतोय, या सगळ्यांना मला एकत्रित करून त्याला शेतीकडे कसं वळवता येईल, त्या शेतीसाठी आपल्याला काय काय करता येईल, हा प्रामाणिक प्रयत्न घेऊन बांधवांनो आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात आपण केलेली आहे. या ठिकाणी सुनील पाटलांनी आपल्या मार्गदर्शनामधून जेव्हा त्यांनी सुरुवात केली, मला असं वाटत होतं की एखादा शेतातला शास्त्रज्ञच बोलतोय की काय, असं मला भासत होतं की एक पत्रकार असलेला माणूस, पण तो जे बोलत होता तो कुठला ॲग्रिकल्चरचा ग्रॅज्युएट नाही, परंतु त्यांनी खरी ॲग्रिकल्चर त्यांनी पीएचडी कुठे केली असेल ना तर स्वतःच्या शेतात केलेली आहे. आम्ही बांधावरच्या सारखा शेतकरी नाही, सकाळी सात वाजता शेतात जाऊन त्या शेताची लाईन लावून आपल्याला इतर उद्योग कसे करता येईल असा प्रामाणिक प्रयत्न करणाराच व्यक्ती या माईकवर अशा पद्धतीने बोलू शकतो, अन्यथा दुसरा बोलू शकत नाही. अशा ह्या प्रामाणिक शेतकऱ्यांच्या प्रमाणे हे सॅम्पल तुमच्या समोर ठेवलेले आहेत. असे अनेक रत्न तुमच्यात बसलेले आहेत की ज्यांची अजून आमच्यापर्यंत माहिती आलेली नाही, अशा शेतातले अनेक रत्न या ठिकाणी आहेत. मी आपल्याला खात्री देतो बांधवांनो की आम्ही आता सुरुवात करायची आहे ती फार्मर प्रोड्युसर कंपनी पासून, की आम्हाला एका गावात एक फार्मर प्रोड्युसर कंपनी उभं करता येईल का, शेतीचा क्लस्टर आपल्याला तयार करता येईल का. जसं कोणी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त केली की आम्हाला कोल्ड स्टोरेज तयार करता येईल का. आता आंब्यांपासून आमच्याकडे सुरुवात झाली, केळीची सुरुवात आपल्याकडे चांगली आहे, मोसंबीची सुरुवात आपल्याकडे चांगली आहे. ह्या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून आपल्याला आपल्याच पिकाला एक चांगल्या पद्धतीचा दर्जा निर्माण करून घेता येईल का, चांगला नफा आपल्याला मिळवून देता येईल का, याच्याकरता फार्मर प्रोड्युसर कंपनी तयार करून एक सह्याद्री कंपनीच्या माध्यमातून जर का फॉरेनमध्ये आमची केळी जाऊ शकत असेल, अशी एखादी सह्याद्री आमच्यातला आमच्यात एखादी फार्मर प्रोड्युसर कंपनीला निर्माण करता येईल का, अशा प्रयत्न बांधवांनो आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. आणि म्हणून माझी आज या निमित्तानं विनंती आहे, मी अधिकृतरित्या शिवसेनेचा शेतकरी सेनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून सुनील पाटलांना या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. त्यांच्या माध्यमातून याची ही सुरुवात आपण करतोय. माझी या ठिकाणी राजकारण करण्याची अजिबात इच्छा नाही. राजकारण करायला आपल्याला भरपूर दिवस आहेत. अनेक वेळा गेल्या पंचवीस वर्षापासून मी राजकारण करतोय. राजकारणाच्या विरहित मी आपल्याला या निमित्तानं सांगतो, मी अगदी सुनील पाटलांना सुद्धा या निमित्तानं सांगेल की शेतकरी सेनेचा जिल्हाध्यक्ष केल्याच्या नंतर आपली खरी म्हणजे आज मला मनस्वी आनंद वाटला, मनापासून समाधानी झाली की ज्यांच्यावर आपण शेतकरी सेनेच्या जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी दिली असा माणूस एक सुंदर असं मार्गदर्शन आपल्या ह्या युवा शेतकऱ्यांना करू शकतो याची शंभर टक्के समाधानी बांधवांनो या ठिकाणी मला झाली. आणि म्हणून या शेतकरी सेनेला जर का आपल्याला जॉईन होता येत असेल, प्रत्येक गावामध्ये आपल्याला एक कार्यकर्ता शेतकरी सेनेचा किंवा युवक शेतकरी आपल्याला जर का तिथे जॉईन करता आला किंवा तुम्ही तुमची फार्मर प्रोड्युसर कंपनी तयार केली, तिथे कुठलाही सिम्बॉल नाही, राजकारण तर अजिबातच नाही. अशा या फार्मर प्रोड्युसर कंपनीनी इथं बसलेल्या, मी तर आज म्हणेल तुम्ही फक्त या पाच लोकांचे नंबर घेतले, मी तर ह्या पाचींना सांगेल की आपणच इथं बसलेल्या सगळ्या लोकांचा एक ग्रुप तयार केला तर सगळ्यांना फोन करण्यापेक्षा प्रत्येकाला नुसता मेसेज टाकला तरी आपण सगळेजण येऊ शकतो. अशा पद्धतीची व्यवस्था मला वाटतं आपण या ठिकाणी करू शकतो. आज हा पहिला मेळावा आहे, असं आपल्याला वर्षातून किमान चार वेळा एकत्रित येता येईल का अशा पद्धतीचा प्रयत्न बांधवांनो आपला या ठिकाणी आहे. नाव दोनच अक्षरी आहे शेती, पण त्याचा अभ्यास जर का आपण पाहिला तर मला वाटतं दहा दहा तास जरी कार्यक्रम संपला चालला तरी हा कार्यक्रम संपू शकणार नाही, एवढा मोठा विषय असलेला शेती हा विषय आहे. कारण याच्यातला प्रत्येक विषयावर मला वाटतं आपण <clears throat> येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जर का आपण खिचडी करायचं म्हटलं तर त्याच्यात ते शक्य होणार नाही. आपल्याला विशिष्ट फक्त केळी, मग केळीवर आपल्याला दोन चार मार्गदर्शक आणता येतील का? फक्त केळीवरच बोलायचं. दुसऱ्या वेळेला फक्त मोसंबी, मोसंबीवर आपल्याला मार्गदर्शन करता येईल का? मका, मक्यावर आपल्याला करता येईल का? कापसावर करता येईल का? किंवा दोन तीन पिकं जे शॉर्ट असतील त्यांच्यावर आपल्याला एकत्रित मार्गदर्शन करता येईल का? हा प्रयत्न जर का आपण केला तर मला असं वाटतंय की हा जो आपण कार्यक्रम घेतोय याला शंभर नाही एक हजार एक टक्के यश आल्याशिवाय राहणार नाही. हा शेतकरी, हा युवा शेतकरी हा शंभर टक्के आमच्या असलेल्या शेतीकडे न दुर्लक्ष करता तिकडे वळल्याशिवाय राहणार नाही असा मला शंभर टक्के विश्वास बांधवांनो या ठिकाणी आहे. आणि म्हणून आपल्याला येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टींवर राज्य आणि केंद्र सरकारकडून काय काय आपल्याला सुविधा उपलब्ध करून देता येतील. खरं म्हणजे याच्यातले दोन विषय अत्यंत महत्वाचे आहे की आपल्याला कमी खर्चात जास्त उत्पन्न कसं काढता येईल हा प्रयत्न जर का आपण केला तर मला वाटतं एक चांगल्या पद्धतीचं काम आपल्या हातून या ठिकाणी होऊ शकणार आहे. आणि त्यासाठी आता इकडून मागून चिठ्ठी आली, पण ती कोणी दिली माहित नाही, सुनील भाऊंनी दिलेली आहे. त्यांचा एक विषय चाललेला आहे की सह्याद्री फार्म सोबत स्वीटकॉर्नच्या बाबतीत कॉन्ट्रॅक्ट करण्याच्या संदर्भामध्ये त्यांचा विषय चाललेला आहे. जवळपास एक हजार एकरवर जर आपल्याला एक क्लस्टर तयार करून किंवा एक दोन प्रोड्युसर कंपन्या तयार करून जर स्वीटकॉर्नसाठी एक हजार एकरवर जर का आपण त्या मक्यासाठी जर का आपण गेलो तर एक चांगल्या पद्धतीचं उत्पन्न येऊ शकतं. आणि म्हणून आपण ह्या सगळ्या गोष्टी मला वाटतं या युवा शेतकऱ्यांच्या रूपाने म्हणा, शेतकरी सेनेच्या रूपाने म्हणा, किंवा आपण इथं उपस्थित असलेल्या सगळ्या शेतकरी बांधवांच्या माध्यमातून म्हणा, या माध्यमातून आम्हाला एकत्रित येऊन हा जो काय सगळा उपक्रम आहे, आम्ही जर का आजपासून ठरवलं की आम्हाला आमच्या मोबाईलवर शेती आणि शेती याच्या पलीकडे दुसरं काहीही पाहायचं नाही, असं जर का आपण ठरवलं तर मला वाटतं शंभर टक्के यशाच्या उंबरठ्यापर्यंत आपण गेल्याशिवाय राहणार नाही. मी आम्ही सहज पिकांची पाहणी करायला गेलो, आपण यायला वेळ होता आणि तिथं मोसंबीमध्ये गेलो, त्या ठिकाणी हवामानाचं यंत्र आपल्या प्रवीण भाऊंनी मला दाखवलं. त्या यंत्रापर्यंत गेल्यानंतर म्हणजे कुठपर्यंत आपले शेतकरी पोहोचलेले आहेत, जर करायला गेले तर काय काय करू शकतात, आज त्यांच्या मोबाईलमध्ये अशा पद्धतीची व्यवस्था आहे. यंत्र पन्नास हजार रुपयाचंच आहे, पण त्या पन्नास हजार रुपयाचं यंत्र त्यांना मोबाईलवर सांगतंय तुमच्या पिकाची परिस्थिती काय आहे, तुमच्या शेतात पाऊस कधी पडणार आहे, तुमच्या शेताच्या परिसरामध्ये किती वेगाचा वारा येणार आहे, तुम्हाला कधी पाणी द्यायचं आहे, तुमची पाण्याची मर्यादा आता संपलेली आहे. या सगळ्या गोष्टी एक पन्नास हजाराचं यंत्र तुमच्या मोबाईलवर तुम्ही कुठेही असले तर ते तुम्हाला सांगताय, त्या मिनिटाला ते सूचना करताय. माझ्या बाजूला मधुभाऊ बसलेले होते, मधुभाऊंच्याही शेतात ते यंत्र आहे, ते मला सांगत होते पाच सहा सात पासून पाणी चालू होणार आहे. म्हणजे त्यांना कधीपासून त्यांना नाही तर म्हणतील पाच सहा सात सांगितलं होतं, संध्याकाळचा पाऊस कधी पडला ते दाखवत होते. मला वाटलं नाही ते आणखी उपाधी नको, किशोरप्पांनी सांगितलं पाच सहा सातला पाणी येणार आहे. मी म्हटलं पण मी काही पंजाबराव डख नाही, तुमच्या मोबाईल मध्ये पाहिलं. पण ही जी काही यंत्रणा आहे, इतकी जी काही टेक्नॉलॉजी आहे, मी खरोखर या माझ्या तालुक्यातल्या युवा युवा सगळ्या शेतकरी बांधवांचं की ज्यांनी आज व्यासपीठावर त्यांना आमंत्रित करण्यासाठी मला भाग पाडलं, हा माझ्यासाठी अत्यंत अभिमानाची आणि गौरवाची गोष्ट आहे. मला असाच अपेक्षित आहे की प्रत्येक गावातला एक युवा शेतकरी एवढं मोठं व्यासपीठ झालं पाहिजे की त्या व्यासपीठावर हे बसलेले सगळे पुढारी आहेत ना बांधावरचे, हे समोर बसले पाहिजे आणि हा सगळा युवा आदर्श शेतकरी हा व्यासपीठावर बसला पाहिजे. एवढी कामगिरी बांधवांनो आपल्याला करायची आहे. कारण मी तुम्हाला सांगत नाही, तुम्ही हे सगळं करताय, पण जो गावात दिशाहीन झालेला युवक आहे, आता आपली तुमची माझी सगळ्यांची जबाबदारी आहे. हे इथं संपवू नका. तुम्ही गावच्या आवडीवर या पोरांना घेऊन बसा किंवा तुमच्या शेतात त्यांना तुमच्या स्वखर्चाने जेवण द्या. दहा वीस पोरांना त्याला एकदा सांगा, मालकर दादा ठीक आहे, कोल तर एकदम एक्सपर्ट आहे, कोल एकदम पुढे गेलेला आहे, तुमची केळी, तुमचा सगळ्या फळबागा, आता तुमचा केसर आंबा, पण असे प्रत्येक गाव, तशी राजुरी आहे, राजुरीचाही आदर्श हे का होऊ शकतं? एखाद्या गावात जर का मिलिटरीमध्ये समाविष्ट झालेले दोन चार पोरं असतील ना, त्याचा आदर्श घेऊन पाच पन्नास पोरं त्या गावातले नोकरीला लागतात. एखादा पोलीस असेल ना, त्याचा आदर्श घेऊन त्याच्या पावलावर पाऊल ठेवून दहा वीस पंचवीस मुलं पोलीस होतात. तसाच आदर्श या पिंपळगाव गटाचा बांधवांनो सगळे तरुण घेताय आणि त्याचाच परिणाम म्हणून प्रत्येक गावात एक सुंदर अशी शेती होते आहे, सुंदर असं उत्पन्न आपल्या या गटामध्ये होतोय आणि म्हणूनच आपण या पिंपळगाव गटापासून या युवा शेतकरी मेळाव्याला सुरुवात केलेली आहे. माझी विनंती आहे, आता इथं बसलेले तर आणखी एक यादी त्याची वाढणार आहे, पण माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही तुमचा घेतलेला अनुभव हा तालुक्यातल्या सगळ्या युवकांपुढे तुमचा आदर्श हा त्यांच्या समोर मांडायचा आहे आणि त्यांना ह्या शेती क्षेत्राकडे कसं वळवता येईल याचा प्रयत्न बांधवांनो तुम्हाला सगळ्यांना करायचा आहे. याच्याकरता तुम्हाला माझ्यासाठी वेळ द्यावा लागणार आहे. आठवड म्हणजे महिन्यातून एक दोन वेळा तो वेळ येईल, पण तुम्ही जर का तो वेळ दिला आणि तुम्ही एक आदर्श आयकॉन म्हणून या सगळ्या युवकांच्या समोर जर का गेलात तर ते निश्चितपणे प्रेरित होऊन त्या ठिकाणी विचार करतील की मी महिन्यातून वर्षातून काय कमवतोय आणि माझ्या शेजारचा हा आदर्श युवक शेतकरी हा वर्षातून किती कमवतोय. हा आदर्श जर का तुम्ही त्यांच्या डोळ्यासमोर ठेवला तर मी आपल्याला खात्री देतो की पाहता पाहता या पाचोरा आणि भडगाव तालुक्यातला शंभर टक्के युवक हा करोडपती शेतकरी झाल्याशिवाय राहणार नाही, अशी एक रास्त अपेक्षा या निमित्तानं मी करतो. आजचा हा पहिलाच मेळावा आहे, पण असेच मेळावे हे फक्त युवकांना कसं आपल्याकडे प्रभावित करता येईल, शेतीकडे आपल्याला कसं वळवता येईल, हा पहिला टप्पा हा आमचा असणार आहे. आणि त्याच्यानंतरच जे जे मुलं जॉईन झाले त्यांच्यासाठी जे जे कोणी त्यांनी जी काही इच्छा व्यक्त केली ना, ह्या विषयासाठी भारतातला मला हा व्यक्ती पाहिजे, अरे त्याला तुमच्या गावात आणल्याशिवाय राहणार नाही, एवढी गॅरंटी मी आपल्याला देतो. पण पहिल्यांदा माझी मानसिकता पाहिजे की मला हे करायचं आहे. पण मी जर का अंगले डागच पडू देणार नाही, कपडाले डाग पडू देणार नाही, तर मग नाही शक्य. काय नाही, काय मी बी गंजच लोक पाहत होते, जॅकेट आणि कोट, अरे ऐकले त्याला काही नाही ठिकाणा, काही नसतं ते, एकदम खरंच सांगतो, काहीच ठिकाणा नाही. मी मी तो आपला पाचोऱ्याचा तो यासीन दादा, तुम्ही जसं ते शेतकऱ्याचं आपल्या कुंभार समाजाच्या शेतकऱ्याचं तुम्ही उदाहरण दिलं, तसं पाचोऱ्याचा तो यासीन होता वेल्डिंगवाला. तो बिचारा वारला का राहिला मला माहित नाही, पण आम्ही लहान असताना होतो. अशी परिस्थिती होती कायम जंगाट्या. पण जवळ ती चिल्लर शोधी तर त्याला घर मग दोन चार पोतडा चिल्लर सापडली होती यासीन दादा. ह्या इन्कम टॅक्सची धाड पडली होती तर दोन चार पोती चिल्लर होती. मग आता चाळीस एक वर्ष झाले असतील त्या विषयाला, पण अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे त्याच्या कपड्यांवर आणि त्याच्या याच्यावर पेरावर जाऊच नका. ये सब गोलमाल है, काहीच नाही. खरा व्यक्तीच तुम्हाला दिसणार आहे. म्हणून आपल्याला असंच आपली शेती आहे, आपलंच आहे, हे हे सगळ्यात देखावे पे मत जाओ. जी रियालिटी आहे त्या रियालिटीवर आपण चला. बांधवांनो, शंभर टक्के आपण यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. ही सुरुवात आहे. मला खात्री आहे, मी ज्या ज्या विषयात पाय ठेवलेला आहे, ज्या ज्या विषयात हात घातलेला आहे, त्याच्यात शंभर टक्के यश प्राप्त केलेलं आहे. मी आज हा ठरवलेला विषय आहे आणि या ठरवलेल्या विषयात कृषी विभागाच्या माध्यमातून आपल्याला शंभर टक्के यश आल्याशिवाय राहणार नाही. मी पुन्हा एकदा या सर्व प्रगतशील शेतकऱ्यांपासून तर आपल्या सगळ्यांपर्यंत परमेश्वर आपल्याला उदंड, निरोगी, धनदायी आयुष्य देवो आणि आपल्या हातून या शेतीला एक चांगल्या पद्धतीचे सुगीचे दिवस येवोत हीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.